200 वर्षांनी शनी जयंतीला हा दुर्मिळ योगायोग, तीन राशीच्या कुंडलीत होणार लक्ष्मीची कृपा. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. वैदिक ज्योतिषशास्त्रात शनी हा कर्म, न्याय, दुःख, रोग, पीडा, विज्ञान, तंत्रज्ञान इत्यादी विषयामधील प्रभावशाली व निर्णायक ग्रह मानला जातो. याचा अर्थ असा की मानवाला त्याच्या कर्मानुरूप न्याय व शिक्षा देण्याचे काम शनी महाराज करतात. एखाद्या व्यक्तीला दुःखातून सावरण्यासाठी किंवा दुःख सहन करायला लावण्यासाठी शनीचे त्याच्या कुंडलीतील अस्तित्व खूप महत्त्वाचे ठरते. शनीची चाल जेव्हा बदलते तेव्हा हे चांगले किंवा वाईट परिणाम स्पष्ट दिसू लागतात. वर म्हटल्याप्रमाणे शनी केवळ कष्टच नव्हे तर सुकर्माला घवघवीत यश व आनंद सुद्धा देऊ करतो. काही दिवसापूर्वीच शनीने आपल्या गोचर कक्षेत पुढे जात नक्षत्र परिवर्तन केले आहे. शनी आता पूर्व भाद्रपद नक्षत्राच्या दुसऱ्या टप्प्यात स्थिरावले आहेत. ज्योतिष अभ्यासकांच्या माहितीनुसार साधारण 200 वर्षांनी असा योगायोग जुळून आला आहे. शनी जयंतीला सुद्धा शनीचे या नक्षत्रात वास्तव्य असेल व त्यामुळे काही राशींच्या आयुष्यात त्यांच्या कर्मानुरूप अच्छे दिन येणार आहेत. धनधान्य समृद्धीची वृद्धी घडवणारा कालावधी नेमक्या कुणाच्या वाट्याला येणार हे पाहूया. शनीचे नक्षत्र परिवर्तन या राशींना देणार गडगंज श्रीमंती. मेष रास. शनीचे नक्षत्र परिवर्तन आपल्यासाठी फायदेशीर सिद्ध होऊ शकते. आपल्याला एखाद्या जुन्या गुंतवणुकीतून अचानक धनलाभ संभवतो. आपण ज्या कामासाठी मागील अनेक वर्ष मेहनत करत होतात ते काम यंदा पूर्ण झाल्याने तुमचे अडकून पडलेले यश व धनसुद्धा प्राप्त होऊ शकते. करिअरमध्ये गती अनुभवाल. नोकरीच्या ठिकाणी चालू असलेली भांडणे दूर होतील. तुम्ही तुमच्या कर्तृत्वाने नव्याने अनेकांचा विश्वास संपादित करू शकाल. व्यापारी वर्गाला प्रचंड लाभ अनुभवता येईल. भांडवलाचे प्रश्न मार्गी लागतील. हा कालावधी तुम्हाला आत्मविश्वासात वाढ देऊन जाईल. तुळरास. शनीचे नक्षत्र परिवर्तन आपल्यासाठी लाभदायक असणार आहे. वडिलासह आपले नाते भक्कम होईल. समाजातील मानसन्मान वाढीस लागेल. तुम्ही संततीप्राप्तीसाठी प्रयत्न करत असल्यास या कालावधीत आपल्याला यश लाभू शकते. धनलाभासाठी आपले पूर्वकर्म कारण ठरेल. तुम्ही एखाद्याला केलेली मदत तुमच्याकडे तिप्पटीने परत येऊ शकते. काही नव्या संधी निर्माण होतील, पण तुमच्यासाठी निर्णय घेणे सुद्धा कठीण होईल. प्रवासाचे योग आहेत. कामाच्या निमित्ताने तुम्हाला विमान प्रवास घडू शकतो. पोटाचे विकार संभवतात, त्यामुळे अगोदरच काळजी घेणे आवश्यक. कुंभ रास. शनीच्या स्वामित्वाची व एकार्थी लाडकी रास म्हणजे कुंभ.
जानेवारी 2023 पासून स्वतः शनिदेव या राशीत स्थिर आहेत. शनीने नक्षत्र परिवर्तन केल्याने पूर्व भाद्रपद नक्षत्राचे बळ कुंभेच्या पाठीशी येणार आहे. आपल्या व्यक्तिमत्वाला या काळात झळाळी मिळेल. तसेच तुमच्याकडून योग्य निर्णय घेतले जातील. विवाहित व्यक्तींना आयुष्यात प्रेमाचा गोडवा अनुभवता येईल. तुमच्या रूपात तुमच्या जोडीदाराला धनलाभ होऊ शकतो. घरीदारी सुखाची अनुभूती येईल. भागीदारीच्या व्यवसायात यश लाभेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.